आणि शिक्षण विभाग पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी शिक्षण सप्ताह दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने आमच्या कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल मोखाडा या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आजचं दुसऱ्या दिवसाचं पुष्प गुंफताना मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस या अंतर्गत आज नववी अच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने भौमितिक जे रचनेचे जे उपकरणं आहेत ते बनवलेले आहेत. तर सगळ्या विद्यार्थ्यांकडे पतंग, त्रिकोण, आयत, समांतरभुज चौकोन, षटकोन असे विविध आकृत्या त्यांनी काढलेल्या आहेत आणि टीचिंग एड्स बनवताना त्यांनी अतिशय कमी अल्पावधीमध्ये ते बनवलेलं आहे. मोखाड्यासारख्या अतिदुर्गम भागात सह्याद्रीच्या कडेकपारीतील ही मुलं, त्यांना कोणत्याही सुखसुविधा नसतानाही कमी वेळामध्ये त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने जे भौमितिक उपकरणं बनवलेली आहेत त्याचं आज प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. तर यामध्ये एक विद्यार्थिनी, ते मॉडेल कुठे तर जी आहे, तर तिने अतिशय सुंदर पद्धतीने इशिता दुर्गुडे या विद्यार्थिनीने अतिशय चांगल्या पद्धतीने उपकरण बनवले. तर त्यामध्ये स्क्वेअर आणि क्यूब याची रचना तिने केलेली आहे.
स्क्वेअर आणि क्यूब.
मोठ्याने या उपकरणामध्ये हां सांग.
थांबा थोडं.
माहिती सांग ना जरा तू.
हा, थोडी माहिती सांग.
माहिती सांग.
याच्यात स्क्वेअर आणि क्यूब, इकडे नंबर आहे.
मोठ्याने बोल.
मोठ्याने.
मग आवाज रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे.
हा.
ह्या 196 म्हणजे 14चा वर्ग 196 आणि त्याचा क्यूब 2744. म्हणजे अशा पद्धतीने तिने बऱ्याच संख्येचं क्यूब, वर्ग आणि घन असं तिने 11 ते 20च्या घटकांचं तिने केलेलं आहे. अतिशय सुंदर पद्धतीने तिने ही रचना केलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाकडे हा व्हिडिओ आम्हाला पाठवताना अतिशय अत्यानंद होत आहे. विशेष म्हणजे की आज आम्ही यांचं गणित प्रदर्शन पण भरवणार आहोत. त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांना आम्हाला ह्या वैज्ञानिक उपकरणातून मुलांना वेगवेगळ्या पद्धतीचे भौमितिक संकल्पना समजून सांगताना अत्यंत सहज आणि सुलभरित्या सहज समजून शिकवता येईल. त्यासाठी हा उपक्रम महाराष्ट्र शासनाचा अतिशय स्तुत्य आहे. धन्यवाद.